C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
देशातील जुन्या आणि गुंतागुंतीच्या कामगार कायद्यांमध्ये सुधारणा करून केंद्र सरकारने आणलेले चार नवीन कामगार कायदे महाराष्ट्रात लवकरच लागू होणार आहेत. कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी या नवीन कायद्यांमुळे कामगारांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडतील आणि उद्योगांनाही गती मिळेल असा विश्वास व्यक्त केला आहे. केंद्र सरकारने बत्तीस विविध कामगार कायद्यांचे एकत्रीकरण करून त्यांचे चार मुख्य संहितांमध्ये रूपांतर केले आहे. यामुळे कायद्याची प्रक्रिया सोपी आणि पारदर्शक होणार आहे. आठवड्याला एकूण अठ्ठेचाळीस तास कामाची मर्यादा कायम असेल, मात्र कामाचे स्वरूप पाहून दिवसाचे तास बदलण्याची मुभा असेल. महिलांना आता रात्रीच्या पाळीतही काम करण्याची मुभा असेल, परंतु त्यांच्या सुरक्षिततेची आणि प्रवासाची संपूर्ण जबाबदारी मालकाची असेल. तसेच कामाच्या ठिकाणी पाळणाघराची सोय अनिवार्य असेल. कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या कंपन्यांवर कडक आर्थिक दंडाची तरतूद करण्यात आली आहे. किरकोळ चुकांसाठी फौजदारी कारवाई करण्याऐवजी दंड आकारण्यावर भर देण्यात आला आहे. काही कामगार संघटनांनी या कायद्यांमधील ठराविक तरतुदींवर आक्षेप नोंदवला आहे. यावर बोलताना मंत्री फुंडकर म्हणाले की आम्ही सर्व संघटनांशी संवाद साधत आहोत. कामगारांचे हित जोपासूनच या नियमांची अंमलबजावणी केली जाईल. या नवीन बदलांमुळे महाराष्ट्रातील औद्योगिक क्षेत्राला अधिक गुंतवणूक आकर्षित करण्यात मदत होईल आणि कामगारांना सामाजिक सुरक्षा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
देशातल्या इंडस्ट्रीजला खूप मदत होईल, कामगारांचं पेमेंट वाढेल, कामगारांना आर्थिक मोबदला जास्त मिळेल. या दृष्टीनं असे काही बदल आम्ही याच्यावर विचार करतो आहे. जसं आपण पाहिलं असेल की महिलांना रात्री काम करण्याची मुभा असेल ती दिली गेली पाहिजे. फॅक्टरीमध्ये महिला जिथे काम करते तिथे महिलांना पाळणाघरासहित सगळ्या सुविधा तिथे दिल्या पाहिजे. म महिलांना घरी नेण्या आणण्याची व्यवस्था केली पाहिजे. रात्रपाळीत महिलांना सपोर्ट म्हणून तिथे कोणीतरी असलं पाहिजे. इंडस्ट्रीवर जेव्हा खटले दाखल होतात तर ते क्रिमिनल ज्या ह्या होत्या त्या डिक्रिमिनलायझेशन करून त्यांना आपण आर्थिक दंड वाढवून त्यामध्ये थोडीशी हे रिलॅक्सेशन देण्याचा विचारात आहे. अजून फायनल काही नाही. आणि याचसोबत आपण जो काम करण्याच्या वेळेचा मुद्दा मांडला तर ही फ्लेक्झिबिलिटी आहे. आपण काम करण्याच्या तासामध्ये लवचिकता आणणार आहे. कारण आपल्या देशात आपण पाहतो की बरेचदा सणांच्या वेळेस प्रोडक्शन वाढवण्याची मागणी खूप मोठ्या प्रमाणात येते. दिवाळीमध्ये फूड सेक्टर असेल, क्लोथिंग असेल, डेकोरेशन असेल, लाईटिंग असेल आणि इतर अजून जे काही इंडस्ट्रीजमध्ये प्रोडक्शनची वाढ होते, तर अशा वेळेस त्यांना स्किल्ड लेबर बाहेरून आणता येत नाही किंवा नवीन कामगार ॲक असलेल्या कामगाराच्या पद्धतीने तेवढ्या क्षमतेने काम करू शकत नाही. म्हणून आहे त्या कामगाराला त्याचं मत घेऊन, त्याची कन्सेंट घेऊन हे कामाच्या तासामध्ये वाढ करता येणार आहे. हे बाराच तास असणार आहे असं नाही, कोणी दहा तास करेल, कोणी अकरा करेल, कोणी साडेनऊ करेल. फक्त जी आपल्या एक वीकची हप्त्याची जी अठ्ठेचाळीस तासांची मर्यादा आहे ती कुठेही ओलांडता कामा नये, जेणेकरून कामगारांच्या आरोग्यावरही परिणाम होता कामा नये आणि कामगारांच्या आरोग्याचा त्यांच्या संपूर्ण जीवनाचा विचार करून या गोष्टी आम्ही अभ्यास करतो आहे. आणि सोबतच जितकं वाढीव काम तो करेल त्याचा मोबदला त्याला द्यावा लागेल, जितके दिवस त्याचे काम करायचे कमी होतील त्याचे इन्सेंटिव्ह त्याला द्यावं लागतील. आणि हा याचं जर आपण गणित काढलं तर एका महिन्यामध्ये त्याला खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक मोबदला मिळेल आणि त्याच्या हेल्थचाही त्याला सुट्टी मिळाल्यामुळे त्याची तेवढी काळजी घेतली जाईल. अशा सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर हे कायदे म्हणजे हे निर्णय अस्तित्वात येतील, त्याचा सध्या अभ्यास चालला आहे आणि या अभ्यासाअंती याच्यावर आम्ही निर्णय करू.
तसंच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.